चिपळूण शहरात 26 वर्षीय विवाहितेने आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. छोटा नातू रडत होता म्हणून आजोबांनी वाकून पाहिले आणि पायाखालची जमीनच सरकली. आपल्या 1.5 वर्षाच्या मुलासमोर आईने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना आज गुरुवारी चिपळूणमधील पाग परिसरात घडली. कोमल सचिन दिलवाले, वयवर्ष 26 असं मृत महिलेचं नाव आहे. आत्महत्येचे कारण अजून समजू शकलेले नाही. मिळालेल्या माहितीनुसार पाग येथील एका अपार्टमेंटमध्ये कोमल, नवरा आणि 1.5 वर्षाचा मुलगा सासू सासरे यांच्यासमवेत राहत होते. गुरुवारी सकाळी ती आणि मुलगा हे दोघेच घरी होते, तर इतर कामानिमित्त सगळेजण बाहेर गेले होते. दुपारी 12 वाजेच्या सुमारास कोमलचे सासरे घरी परतले. त्यावेळी त्यांना नातवाच्या रडण्याचा आवाज आला. कोमलला हाक मारूनही ती प्रतिसाद देत नव्हती, तर नातू जोरजोरात रडत असल्याने त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले आणि समोरील दृश्य पाहून ते हादरले. कोमलने गळफास घेतलेला होता, तर तिला त्या अवस्थेत पाहून लहानगा नातू रडत होता. त्यांनी तातडीने मुलाला फोन करून बोलावले. यानंतर कोमलला शहरातील एका खासगी रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. कोमलने उच्च शिक्षण घेतलेले होते. तिच्या मृत्यूने हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची नोंद चिपळूण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे.